नमस्कार, धागा फॅशन या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत म्हणजे हा जो ब्लाऊज आहे ना, ह्याला मी अस्तर जोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला कॉटनचा अस्तर लावलेला आहे. हा कस्टमरचा ब्लाऊज शिवायला आलेला आहे, तर म्हणलं हा पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर ज्या आता आपल्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत, म्हणजे बेसिक त्यांची सुरुवात आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फारच युजफुल होणार आहे. तर काय सांगणार आहे मी आज, तर ही छत्तीस साईजची कटोरी आहे, म्हणजे छत्तीस साईजचा जो ब्लाऊज आहे ना त्याची ही कटोरी आहे. तर काय करणार आहोत, एक एक वेळेस काय होतं की आपण कटोरीला ज्यावेळेस टक्स घेतो तर ते टक्स कसे होतात की ते असे एकाच वेळेस फारच असं टोक येतं कटोरीला आणि मग ते फार खराब दिसतं. तर टोक जास्त येऊ नये आणि कटोरी परफेक्ट बसावी, त्या, त्या तसं जर आपल्याला पाहिजे असेल तर कशा पद्धतीने आपण टक्स घ्यायचे जेणेकरून टोक पण येऊ नये आणि परफेक्ट कटोरी दिसावी. तर मी तुम्हाला कशा पद्धतीने कटोरीचे टक्स घ्यायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर स्किप न करता स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, बारकावे सगळे मी सांगितलेले आहेत. तर ह्याचं मी अस्तर दोन्हीचं पण मी जोडून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याचं पण बघू शकता तुम्ही अस्तर जोडून घेतलेलं आहे. तर ही उजवी साईड आहे आणि डावी साईड आहे. तर कटोरी जोडायची पण कशी आणि टक्स पण कसे घ्यायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कटोरी जर चपटी बसत असेल तर कशा पद्धतीने टक्स घ्यायचं. तर आजचा व्हिडिओ होणार आहे की जर कटोरीला जास्त प्रमाणाच्या बाहेर टोक येत असेल तर कशा पद्धतीनं कटोरी जोडायची. तर चला मैत्रिणींनो, करूया आपण सुरुवात. तर हे बघू शकता, आता इथून आपण गळ्यापासून, तर आता आपण इथून अशी टीप मारून घेऊया, म्हणजे पाव इंच अंतर ठेवा एकसारखं आणि वरून आपण कटोरीला जो जोडायला सुरुवात करायची. खालून वरती करायचं नाही, वरून खाली जोडायला सुरुवात करायची आणि एकसारखं व्यवस्थित अंतर ठेवून जे मार्जिनचं अंतर असतं ना ते एकसारखं येऊ द्या, कमी जास्त यायला नको. फिनिशिंगसाठी ते फार महत्त्वाचं आहे. तर बघू शकता, तर आता ही सिंगल टीप घेतलेली आहे, तर आपण अनेकदा डबल टीप घेऊया त्याच्यावरून. तर हे बघू शकता व्यवस्थित आता आपले हे मारून झालेलं आहे, म्हणजे टीप मारून झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, इथे बघू शकता तुम्ही हे दोन टोकं आहेत ना, ही अशी एकत्र करायची, म्हणजे पाव इंच इथं अंतर सोडायचं जरा थोडंसं आणि व्यवस्थित खाली कमी जास्त होत असेल तर ते कट करून घ्या तुम्ही आणि पाव इंच इथं शिलाईसाठी सोडून घ्या. आणि नंतर इथे खालच्या साईडला <coughs> एक दीड इंच टक्सचं हे घ्या आणि उंची जी आहे ना ती तुम्ही अडीच इंच घ्या. म्हणजे तुम्ही प्रमाणाच्या बाहेर उंची सुद्धा जास्त घेऊ नका आणि रुंदी पण जास्त घेऊ नका. जर तुम्ही उंची टक्सची जास्त घेतली तर एकदम टोक जास्त येतं आणि फिटिंगला पण व्यवस्थित कटोरी बसत नाही. तर मी उंची अडीच इंच घेतलेली आहे आणि इकडे मी दीड इंच घेतलेली आहे. म्हणजे किती साईजला किती रुंदी आणि उंची घ्यायचं हे पण मी डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण टक्सची रुंदी आणि उंची घ्यायची आणि असं क्रॉसमध्ये आखून घ्या. आणि आता जसं आखून घेतलेलं आहे ना तसं आपण टीप मारून घ्यायची आहे. त्याला पण आपण डबल टीप मारून घेऊया, म्हणजे जेणेकरून उसवणार नाही किंवा टिपा एक एक वेळेस मग उसवत जातात. आणि थोडंसं जे असतं ना हे दोरा तो वरती जास्त सोडा, कारण काय होतं परत हळूहळू करत जर तुम्ही जसं वापरत जाल ना तसं तो असा उसवत जातो आणि मग नंतर ते पूर्णच उसवतं खालीपर्यंत. तर हे बघू शकता तुम्ही, तर कशी अशी कटोरी व्यवस्थित आलेली आहे, जास्त त्याला टोक पण आलेलं नाहीये, व्यवस्थित फिटिंग म्हणजे हे आलेलं आहे. आणि तुम्ही जर ज्यावेळेस व्यवस्थित शिवून घालाल ना त्यावेळेस ह्याचं फिटिंग खूप परफेक्ट बसतं. तर आपण डाव्या साईडची पण कटोरी बघून घेऊयात. ते पण असं जोडून घ्या तुम्ही एकसारखं अंतर ठेवून. त्याला पण आता आपण असं करूया. बघा ही व्यवस्थित दोन्ही अंतर एकसारखं व्यवस्थित झालेलं आहे, एक्स्ट्राचं काही दिसत नाहीये. तर ते पण असं पाव इंच ह्या साईडला एक्स्ट्राचं जरा सोडून घ्या. हे बघू शकता तुम्ही, दिसत असेलच तुम्हाला. थोडंसं इथं शिलाईसाठी सोडलेलं आहे मी, जिथं आपण हुकलूक पट्टी जोडतो तिथं. आणि खालच्या साईडला आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे, वरती आपल्याला अडीच इंच उंची घ्यायची आहे टक्सची. आणि अशा पद्धतीने आपण टीप मारून घेऊयात. तर बघू शकता किती छान असं दोन्हीचे पण असं हे फिटिंग आलेलं आहे आणि व्यवस्थित टक्स आलेला आहे आणि स्ट्रेट टक्स आलेला आहे, कुठेही क्रॉस अशी ही टीप आलेली नाहीये. म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनं जर कटोरीचं कटिंग तुम्ही केलं, मापही त्या पद्धतीने व्यवस्थित टाकली आणि टक्सही या पद्धतीने घेतले तर अजिबात कटोरी एकतर चपटी पण बसणार नाही आणि कटोरीला प्रमाणाच्या बाहेर टोक पण येणार नाही. आणि जसं तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने तुम्ही टक्स घ्या, अगदी फिटिंग परफेक्ट बसतं. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर हा व्हिडिओ फारच युजफुल आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.